पंचायत समिती व जिल्हा परिषद गटासाठी खोतवाडी व वाजेगाव या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांचा प्रचाराचा धडाका सुरू.
शून्य मतदार बंधू आणि भगिनींना जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2000
मगाशीच आले.
मुलगाव जिल्हा परिषद मतदारसंघासाठी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ संगीता बबन गोसावी.
आज आपल्यासोबत संगीता बबन गोसावी या बुधगाव जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटातून म्हणजेच धनुष्यबाण या चिन्हावर उमेदवारी त्यांनी मागितलेली आहे आणि त्या अधिकृत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत. त्यांचं या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं एक विकासाचं धोरण काय आहे याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. ताई बोला.
मला म्हणायचं आहे, आपला शिवसेना निवडूनच आणायचं आहे. आपल्या सगळ्या लाडकी बहिणीला मी सांगतोय, एकजूट गट व्हा आणि लाडकी बहिणी सगळे मिळून आपल्या शिंदे गटला निवडूनच आणायचं, धनुष्यबाणला निवडूनच आणायचं आहे. आपल्याला महिन्याचं 1500 येतात आणि वर्षाचे 1800 येतात, मग 18,000 येतात. महिन्याचं 1500 आणि वर्षाचे 18,000 येतात. मग 18,000 येण्यापेक्षा आपण इकडे तिकडे जर फिरलं तर आपल्याला 10 रुपये कोण देऊ शकत नाही. आणि आपण घरी बसून आपले लाडके भाऊ शिंदे आणि आपल्याला महिन्याचे 1500 सोडतात, वर्षाचे 18,000 सोडतात. मग आपण निवडून आणायच कोणाला? शिवसेनेला. आणि आपण निवडून आणायच कोणाला? धनुष्यबाणला.
एकनाथ शिंदे साहेब आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, जेव्हा साहेब मुख्यमंत्री होते ते त्यांनी न विचार करता आजपर्यंत असा मुख्यमंत्री झाला नाही की त्यांनी इतक्या योजना, इतक्या भरघोस, जसं ज्या पद्धतीनं पावसाळ्यात पाऊस पडतोय त्या पद्धतीने त्यांनी पावसासारखी प्रत्येक वेगवेगळ्या योजना वगैरे गोरगरिबांसाठी सोडलेल्या आहेत. त्यातूनच त्यांनी महिलांचा जास्त विचार करून महिलांना 50% आरक्षण, राजकारणामध्ये आरक्षण दिले 50%, ST bus प्रवासमध्ये हाफ तिकीट वगैरे केले, मुलींचं शिक्षण मोफत केले, लेक लाडकी योजना चालू केली, सौर्य कृषी पंपाची योजना चालू केली. हे काय साहेबांनी जे काय खरोखर जे सर्वसामान्य कुटुंबामध्ये जी अडचण असते लोकांची, जी काय भावना असत्या, जी काय कुटुंबामधली परिस्थिती अडचणी असते, त्या अडचणीवर साहेबांनी थोडंसं स्वतःच्या मनाशी विचार करून, न कोणाचा विचार करता साहेबांनी जी काही योजना गोरगरिबांपर्यंत पाठवलेल्या आहेत, त्यामुळं आम्ही हे काय धनुष्यबाण फक्त एकनाथ शिंदे साहेबांचं आहे या विचारानंच आम्ही उमेदवार म्हणून आज राजकारणात शिरलोय, कारण की आम्हाला 100% साहेबांवरती विश्वास आहे. आम्हाला या बुधगाव, माधवनगर, कर्नाळ, वाजेगाव, खोतवाडी हे जे काय आमचं कुटुंब आहे, हा काय आमचा जो विभाग आहे, या विभागातून तात्या असतील, आम्ही असतील, बजरंग भाऊ पाटील ज्यांनी या मातीतून धनुष्यबाण उचलून धरले, कित्येक वर्षापासून भाऊंची भावना आणि कामं हे धनुष्यबाण हातात घेऊन भाऊ करत असतात. आणि त्याच पद्धतीनं आम्ही भाऊंच्या मार्गदर्शनाने तात्या असतील, आम्ही सर्वजण मिळून इथून डायरेक्ट मुंबईचा मंत्रालयाला रस्सी बांधण्याचं काम करत आहे. आणि त्या रस्सी बांधलेल्या रस्सीनं जे काही योजना असतील, या भारतामध्ये एवढी मतदारसंघ आहेत, आम्हाला एवढं सांगायचं आहे, ज्या पद्धतीचं जो आमचा पहिला दिवस चालू होईल निवडून आल्यानंतरनं, त्या त्या दिवसापासून लवकरात लवकर आमचा एकच विचार असेल की हा आमचा मतदारसंघ या भारतातला पहिला मतदारसंघ असे बनेल की आमच्या जी काही लोक आहेत, आमची जी काही जनता आहे, यांना कोणतीही कमतरता झाली नाही पाहिजे. पहिला म्हणजे गटर, रस्ता वगैरे हा सगळं जुनी गोष्टी झाले. लोकांची घडामोडीमध्ये स्वतःचा, लोकांच्या कुटुंबामध्ये स्वतःचा पाल्याचा विचार जास्त चालू आहे. त्याचं कारण एवढंच आहे की एवढी मुलं शिक्षण शिकतात तरी त्यांना नोकरी नाही आहे. 95-96% पडतात आणि मुली लोकांचे भांडी घासायला वगैरे जातात. हे आम्हाला पहिल्यांदा बंद करायचं आहे. आमच्या सर्वसामान्य जे कुटुंबातल्या महिला आहेत, मुली आहेत, त्यांना ज्या पद्धतीने त्यांनी शिक्षण घेतात, ते शिक्षण झाल्यानंतर त्यांना तिथंपर्यंत नोकरीपर्यंत कसं पाठवायचं हे आमचं कुटुंब म्हणून आम्ही हे करणार आहे. हा एकच काम न करता प्रत्येक कुटुंबाशी आणि प्रत्येक दाराशी आमचं एक नातं आम्ही असं जुळवत आहे की त्यांच्या प्रत्येक सुखादुखात आम्ही पोचणार आहे. त्यांनी आम्हाला रात्री जरी फोन केली तर आम्ही पोचणारे सर्वसामान्य कुटुंबामधून उभारलेलो उमेदवार आहे. एवढंच मला या जनतेला सांगायचं आहे, एवढ्या लोकांना सांगायचं आहे, थोडंसं विचार करा आणि नवीन काहीतरी बदल करा. कारण की प्रस्थापित हे स्वतःच्या घराच्या शेजारची गटार कधी होते हेच बघत असतात, स्वतःच्या घराचा शेजारचा रस्ता कधी होते ते हे बघत असतात, स्वतःच्या बंगल्यावर आपल्या लाईट LED कसं पडतात हेच बघत असतात. पण जनतेमध्ये काय चालू आहे, जनतेचे जे काय आपल्या सर्वसामान्य कुटुंबाची जी लोक आहेत, जे काय घर आहेत, तिथं काय चालू आहे, तिथं त्या प्रस्थापित लोकांचं लक्ष नसते. म्हणून मी सर्वांना विनंती करतोय, मी मलाच द्या असं म्हणत नाही, शिंदे साहेबांचा विश्वास ठेवा. आम्ही उमेदवार एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही मत देणार आहे आणि एकनाथ शिंदे साहेब म्हणजे कामाचा माणूस आहे हे सर्वांना माहिती आहे. मी एवढंच बोलतो. मी माझ्या मनापासून जे काही भावना आहे व्यक्त केलेल्या आहे. जनतेनं खरोखर मनापासून विचार करावं. मला 100% माहिती आहे, बुधगाव, माधवनगर, कर्नाळ आणि खोतवाडीमध्ये आल्यानंतर ही जे काही धनुष्यबाणाचा जो काही रंग असतो तो मला इथं समजलेला आहे. गावच धनुष्यबाणाचं आहे बुधगाव, पण सर्व लोकांनी पण विचार करून धनुष्यबाण सर्वांनी एकत्र घेतलेला आहे. लोकांची आणि जनतेचा विचार एकच झालेला आहे की आता फक्त धनुष्यबाण, एकच ध्यास धनुष्यबाण.
सगळ्या महिलांनी आपण सगळी सगळ्या गावात, आपल्या माधवनगरात कुठे बी, आपलं माहेर बी असू दे, मला नाही मत तिथं पडले तिथंपर्यंत तुम्ही पोचवा. आपण बनी सगळ्या एकजूट व्हा, एकजूट होऊन शिंदे साहेबाला निवडून आणायलाच पाहिजे, एवढे माझे सांगायचं.
तात्या बोलतील.
नाही, झाले.